माझं नाव विनायक विश्वनाथ नाझरे, मी इथला सामाजिक कार्यकर्ता आहे. आजपर्यंत जो हिलटॉप म्हणला गेला होता पण तो आता राहिलेला नाही, कारण प्रत्येकाला हिलटॉप कशावर ठरतो तर आपल्या झोन दाखवतो. मी कागदोपत्री बोलणार आहे आपल्याला.
दादा, तुम्ही हा विषय कुठल्या भागातला आहे, काय आहे, हे आधी थोडंसं सविस्तर सांगा.
हां, तर इंट्रोड्यूस. या भागात गेले 30-35 वर्ष राहत आहे.
कुठला भाग?
बिबवेवाडी सर्वे क्रमांक 623मध्ये माझं घर आहे. तो अनेक वर्षापासून असा दाखवला गेला होता की हिलटॉप आहे, पण आजच्या तारखेला 2018 नंतर तो हिलटॉप राहिलेला नाही. कागदोपत्री आजही तो रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे. हा रेसिडेन्शियल 11 नंबर शीटमध्ये येतो महापालिकेच्या आणि शासनाच्या ह्याच्यामध्ये. यांना जसा हवा तसा त्यांनी रेसिडेन्शियल केला, हवा तसे आरक्षण टाकले, कुणाच्याही कुठल्या प्रकारचे हरकती किंवा कुठल्या प्रकारचे मागवले जरी असले तर त्यावर कुठली सुनवाई झालेली नाही आजपर्यंत. आत्ता परवाच्या पेपरला आम्हाला कळालं की 623चा 7, 652 आणि 627 जो हिलटॉपमध्ये प्रॉपर आहे, 672 जो प्रॉपर आहे तो काढायचा यांनी घाट घातलेला असं आम्हाला कळालं. तर त्याच्यावर आम्ही जाऊन चौकशी केली, आमचं नेटवर्क वकील वगैरे आम्ही सर्व जाऊन कायदेशीररित्या चौकशी केली, तर कुठल्याही पेपरला त्याची नोटिफिकेशन आलेली नाही. महापालिकेच्या डिपार्टमेंटला विकास खात्याला नगर गेलो होतो, त्यांच्याकडे नोटिफिकेशन आलेलं नाही. टाउन प्लॅनिंगला गेल्यानंतर तिथेही नोटिफिकेशन आलेलं नाही. मंत्रालयात गेलं तिथंही विचारलं नगर विकास, तिथेही नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं नाही. मग आपण हरकती कुठं घ्यायच्या? आम्हाला जर न्याय पाहिजे असेल, आज तुम्ही मागं भाग पहा, बीबीवाडीचाच भाग आहे, हा भाग सँक्शन दाखवतोय, बघून घ्या, आणि हा अनसँक्शन दाखवतोय. अशी कुठली गोष्ट इथं आहे की ती आम्हाला लागू होत नाही ना लागू होते? हा अन्यायाचा एक प्रकार आहे. आज आम्ही एवढे अशा ह्याच्यामध्ये फ्लॅट घेऊ शकत नाही. आमची जी बांधकाम आहेत त्याला अनेक प्रकारचे दंडात्मक कारवाया आजपर्यंत करत होत आल्यात. प्रशासनाने कुठल्याही बाबतीमध्ये माणुसकी म्हणून किंवा त्याचा निवारा ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं त्यांनी विचार केलेला नाही आजपर्यंत.
बरं, ज्यांनी ज्यांनी इथे घरं बांधली किंवा बिल्डिंग बांधली, तर तुमचं असं म्हणणं आहे की काही लोकांनी बिल्डिंग बांधताना त्यांना परमिशन मिळाली आणि ज्यांनी घरं बांधली त्यांना मिळाली नाही परमिशन.
हां, मग तो महत्त्वाचा मुद्दा कसा झाला आहे की ज्यांना जसा सुटेबल आहे, आत्तासुद्धा काही प्रोजेक्ट इथे चालू आहेत ते आत्तासुद्धा कीप ॲबेन्समध्ये दाखवतात, पण त्यांनी कुठल्या मार्फत करून घेतला त्याच्याबरोबर साशंकता आहे. तो न्याय आम्हाला का मिळू शकत नाही? आजचंच नोटिफिकेशन मी सांगितलं की जसं पेपरला आले पुढारी पेपरला की हे 3 सर्वे नंबर फक्त विचारात घेतले जातात, कुठल्याही MRTP ॲक्टमध्ये असं दिलेलं नाही की हा व्हायला पाहिजे आणि हा नाही व्हायला पाहिजे. सगळ्या सर्वे नंबर एकत्र जो शीट आहे त्या शीटप्रमाणे न्याय झाला पाहिजे. ही एक महत्त्वाची शासनाची जाणून बुजून चूक आहे का त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं आर्थिक धोरण त्यांनी परस्पर केले त्याच्यावरती साशंकता आहे, त्याची चौकशी आपण करतो.
कोण दोषी आहे जे जे ह्या गोष्टींना होऊ देतात.
संबंधित प्रशासन हे याच्यात जे दोषी आपण म्हणू शकतो ना, याच्यात नागरिक तर दोषी कसे होऊ शकतील, कारण त्यांच्या मालकी हक्काच्या जागा आहेत. आज आपण जागा मोकळ्या ठेवल्या तर स्थानिक गुंड त्याच्यावर ताबा घेतात आणि परस्पर विकतात आणि त्याचा न्याय मिळवण्याकरता त्यांचं आयुष्य जातं. ज्यांची वय झालीत, ज्यांना कळत नाही कायदा, त्या लोकांचा खूप अन्याय झालेला आहे या भागामध्ये. त्यासाठी या लोकांनी काय केले, आपल्या जागा वाचवण्याकरता कच्ची घरं पक्की घरं बांधून आपल्या अस्तित्व टार्गेट टिकवावं. कोणालाही साधारण नागरिकाला अनधिकृत काम करायला कोणीही प्रोत्साहित नसतं, पण.